या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
Karaoke Artist Association of Music Solapur शाखा यांच्या वतीनं सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 ते रात्री 9 या वेळेमध्ये साक्षी देवस्थळी आणि संगीता कोळी प्रस्तुत स्वर्गीय लता दिदी आणि आशाजी यांच्या अजरामर गाण्यांवर आधारित सदाबहार मराठी हिंदी गीतांचा कराओके कार्यक्रम सोलापुरातील Indian medical association hall, Dufferin चौक येथे पार पडला. सांस्कृतिक परंपरेला उजाळा देत लता मंगेशकर आणि आशा भोसले यांच्या अजरामर गीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. स्वरसुरांच्या सोहळ्यात स्थानिक कलाकारांनी दोन्ही दिग्गज गायिकांची सुवर्ण गाणी सादर करत प्रेक्षकांना जुन्या आठवणींच्या जगात नेलं. या कार्यक्रमाची सुरुवात लता दिदींच्या भक्तिगीतांनी झाली. त्यानंतर अजीब दास्तान है, लग जा गले, हे माझी जिंदगी अशी एकापेक्षा एक सरस गीतं सादर करण्यात आली. आशा भोसले यांच्या पिया तू, दिल चीज क्या है, ढोलकी लावणी अशा धमाकेदार गाण्यांनी उत्साहाची लहर निर्माण झाली. नागरिकांसह रसिकप्रेमी, संगीतप्रेमी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. कलाकारांना टाळ्यांचा कडकडाट आणि वाह अशा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. संस्थेचे अध्यक्ष रवी ताकपेरे, उपाध्यक्ष रवी गायकवाड, उपाध्यक्षा साक्षी देवस्थळी, महिला संघटक संगीता कोळी, खजिनदार वेणुगोपाल उत्तूर या सर्वांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी प्रसाद भालके, शोभा वाघमारे, संगीता उमरजीकर, डॉक्टर मुकुंद लिमये, दत्तात्रय सुतार, अश्विनी दोरकर, अस्मिता कुलकर्णी आणि इतर गायक उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.